नमस्कार, Life Multi-speciality हॉस्पिटलमधून बोलतोय, छत्रपती संभाजीनगर radiolgy डिपार्टमेंटमधून. जर आपल्याकडे कुठला पेशंट येतोय CTscan किंवा एक्सरेसाठी, तर आपल्याला काय काळजी घेतली पाहिजे या संदर्भात थोडी माहिती देत आहे. पेशंट आपल्याकडे येतोय CT स्कॅनला किंवा एक्सरेसाठी, सर्वप्रथम पेशंटला सांगणे, काही घाबरू नका, मशीनचा आवाज येत असतो, घाबरायची काही गरज नाही आहे आपल्याला. 5-10 मिनिटामध्ये आपलं प्रोसिजर होऊन जाईल. पेशंटला पूर्ण आश्वासन देणे. त्यानंतर पेशंटजवळ काही मेटलच्या वस्तू असतात, दागिने असतात फिमेल पेशंटजवळ, काही चेन असते, ती पेशंटला रिमूव्ह करण्यास सांगणे, काढण्यास सांगणे. त्यानंतर पेशंटला कम्फर्टेबल क्लॉथ आहे का, कॉटनचे कपडे पेशंटने घातले आहेत का, काही फॅन्सी ड्रेस असतात फिमेलच्या अंगावरती, त्यामुळे पूर्ण क्लॅरिटी येत नाही आहे एक्सरे CT स्कॅनसाठी. त्यामुळे पेशंटला सुती कपडे घालण्यास सांगणे किंवा हॉस्पिटलमध्ये जो गाऊन असतो तो उपलब्ध करून देणे. त्यानंतर पेशंटसोबत काही नातेवाईक असतात, लहान मुले असतात, फिमेल असतात, माणसं असतात, त्यासाठी पेशंटला बाकीचे जे नातेवाईक आहेत ते बाहेर उभे करण्यास सांगणे, आउट ऑफ रेडिएशन एरियामध्ये, जेणेकरून अनावश्यक रेडिएशन पेशंटच्या नातेवाईकाच्या अंगावरती पडू नये, त्यामुळे पेशंटला रिक्वेस्ट करणे तेवढी. त्यानंतर काही लीड ॲप्रॉन असतात आपल्याकडे, ते लीड ॲप्रॉन पेशंटला पण आपण घालायला देऊ शकतो. पेशंटचे काही हातापायाचे एक्सरे असतात, त्यासाठी पेशंटला लीड ॲप्रॉन आपण देऊ शकतो. थायरॉइड शील्ड असतो, थायरॉइड शील्ड पण आपण देऊ शकतो पेशंटला. आपण पण थायरॉइड शील्ड आणि लीड ॲप्रॉन वापरणं आवश्यक आहे. धन्यवाद, thank you.